तुमचे इंटरव्ह्यूज वगैरे बघत होतो मी. म्हटलं तुम्ही बिझी आहात.
यांचा दिलीप ठाकूरने काढलेला.
हा, तुमचा आता पण माझ्या सासूबाईंनी पण दाखवला.
हो, तोच असेल.
हां.
हो, नाही.
या. त्यांच्या सिरियलमधला.
या टेबल मागे घेऊया का थोडं?
ये ये.
आणि जी आयुष्याची आवड ना मला
सगळ्यांचा कॉम्प्युटर थोडे. एक फोटो.
या सगळे.
ऑलवेज रडून आज थोडेसे तरी रड रे मंदार, आमच्यासाठी सगळे. नाही नाही, रडायचं नाही. हो, आता चालू आहे, चालू आहे. तू झालं सगळं फ्रेश झालं पूर्ण माझं झालं, फायनली सगळं डन झालं.
सगळं.
चालेल.
अरे, अभी तो आया हूँ मैं.
गिरजे गिरजे गिरजे
तुझ्या ह्याच्यात होतेस ना? मला दे.
ये इकडे.
समोर एक लोक.
त्याला बाईक द्यायचं आहे.
तुम्ही फोटोग्राफ घेताय का?
Video video.
मला विचारत होते की कुठला सीन
पॅन्थर लावलं.
तो सीन इतका सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर मी राज्याभिषेक करते. तो इतका टचिंग होता. ते जे डायलॉग्स हो, ते म्हटलं ते इतकं सुंदर होते. त्यांना ते हो, ते म्हटलं इतकं त्याचं तिचं कोण गौरीचं कौतुक, तो इतका सुंदर होता. तो माझ्या मनात
नळीमध्ये दम नाही.
ए ए, म्हणजे काय?
नेमकं काय तुला म्हणायचं काय?
चालेल हो.
तुला खूप शुभेच्छा पुढच्या ह्याच्यासाठी. मोठी स्टार हो, चांगलं लग्न कर, संसार कर, ते करून सुद्धा असं मला वाटतं.
कसं आहे, एवढ्या ह्याच्यावरती पोचली आहेस, कंटिन्यू झाला तर उत्तम. हो ना. नाही, काही जण असं आग्रह ठेवतात ना, आई वडील की लगेच लग्न करा. नाही ना, कारण मग आता ना लग्न केलं तर थोडा सेटबॅक होईल. आता तू जरा कंटिन्यू केलं पाहिजे. आणि आता तुला खूप चांगला स्कोप मिळाला.
Nice to see you. आणि thanks, तुम्ही म्हणजे एकत्र काम केलं त्याबद्दल.
वर्षाताईंचं कोण घेतं?
आएगा, दुसरा सीझन भी आएगा. खरं खरं.
लेकिन हंसते रहने का, मुस्कुराते रहने का.
खूप मिस करेल.
आमच्या जयदीपनी सगळ्यात मला त्याचा आवडलेली गोष्ट म्हणजे तो जे काय स्टंट करायचा ते
हो हो हो
या या या.
अफलातून होते आणि सिरियलमध्ये ते करणं खूप अवघड आहे आणि ते तो खूप मनापासून करायचा आणि कधीच त्यांनी कुणाचं काय म्हणतात त्याला, कोण दुसरं करतात त्याला, तुझे स्टंट,
नाही, स्टंट असो,
Body double.
हो हा, ते कोणीच कधी वापरले नाहीयेत ना.
बॉडी डबल असेल,
कालच्या सीन मध्ये त्याला काहीतरी उडी मारायची होती कुठून, तर त्याच्या पायाला लागलं होतं,
लागलं.
लागत असतं काय.
पण तो इतकं ते मनापासून काम करतो आणि
आणि कालचंच असं नाही, बऱ्याचदा.
आणि त्याला ना, त्याला एक त्याची वेगळी तयारी असते ऍक्शन सीन्स करत असताना आणि तो डेडिकेटेडली त्याची त्याची तयारी करतो.
या म्हणजे कुठूनही त्याला वर चढायला सांगा.
आपण आपलं काम प्रामाणिकपणे करायचं. मला फक्त हे वाटतं, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायचं आणि पूर्ण 100% देऊन करायचं.
परफेक्ट आहे.
सक्सेसचा रिझन समजलं, तसं वागायचं.
<laughs> Thank you, thank you.
आणि त्यांनी एवढे स्टंट केलेत की इथल्या सगळ्या झोपड्या पाडल्यात.
पण मजा आली खरंच, पूर्ण पर्व खूप मजा आली, खूप मजा आली सीन्स करून.
हो, खूप छान आठवणी घेऊन चाललोय आम्ही.
आणि ऍक्च्युली आमचे सीन्स जरी असे असले, एकमेकांना खूप वाटेल तसं आम्ही टशन देतोय, खून करण्याचा प्रयत्न, भांडतोय, पण एक्झॅक्टली ऑफस्क्रीन आम्ही एवढे हसून खेळून राहिलोय आणि सीन संपल्यानंतर आपण एवढे हसायचो आणि आमचं
भांडतोय. आम्ही सीन वाचला वाचला आम्ही आधी हसायचो, हसून घ्यायचो की आता हे करायचं आपल्याला.
आणि एक गंमत ना, एक आम्हा दोघांमधली
मग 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 आम्ही डेडिकेटेडली तो सीन करायचो आणि जसं कट व्हायचं परत हसायचो, तर हसत खेळत काम करायचं.
करायचं.
आणि ना मंदार आणि आमचं सीन ज्या वेळेला असायचं ना, त्यावेळेला तुला आठवतंय, नाही डोळ्यात नाही बघायचं, कारण की बघू नको, कारण की आम्हा दोघांना हा.
आम्ही एकमेकांना बोलायचो, तू माझ्याकडे डोळ्यात बघून तू ऍक्टिंग करू नकोस, कानाकडे बघ, नाहीतर हसायला येईल.
आणि काय एखादा जोक झालाय आणि नंतर तो सीन होणार आहे, तर जस्ट तो जोक झालाय, तो सीन करायचा आहे म्हटल्यानंतर आम्हा दोघांना ना, ह्यालाही आणि मलाही, आम्हाला डोळ्यात ते बाकी हसणार असायचं, पण ते डोळ्यात कळायचं की हा फुटलाय. त्यामुळे हा फुटला की ह्याला कळायचं तू हसत होतीस. मी पण त्याला म्हणते, तू पण हसत होता, डोळ्यातनं कळलं तुझ्या. पण ती धमाल होती सगळी यार, खूप मजा.
पण कमाल कमाल, खूप छान छान आठवणी घेऊन चाललोय आणि आज बरं वाटतं की आपण सगळे एकत्र आहोत शेवटच्या दिवशी.
येस येस येस, खरंच खरंच.
आणि सोमा दादा हँडसम गाय हे सिरियलच्या खूप शेवटी शेवटी जॉईन झाले, पण यांचं पण खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे मालिका
एक झाले ते.
आणि या सगळ्यांमुळे
आणि सगळ्यांचं सगळ्यांचं.
एकमेव असा माणूस जो शालिनीसाठी जीव द्यायला आणि घ्यायला एक सेकंदही मागे पुढे बघणार एवढा लॉयल.
हो, पण त्याचं कारण माहित नाही तो का करतोय शालिनीसाठी, पण तो मागे पुढे बघत नाही.
का करतोय माहित आहे.
नाही कारण पण तयार
बहुतेक
पण मग कारण सांगायला पाहिजे का?
करोडो माझ्या वडिलांनी तुमच्या वडिलांना दिले असावे.
दिले असतील. एवढं सगळ्यांचं कर्ज मी काल फेडलंय.
त्याची परतफेड.
Yes.
Thank you.
Second पर्वामध्ये झालं. पहिल्या पर्वातला बिबट्या घेऊन गेला.
अरे तो वाचला ते बघा.
हो, हा वाचलाय.
ढकलतो मला माहिती नाही, ढकलतो तो, ढकलतो तो मला.
तुम्ही सांगितलेलं तो गेला. तुम्ही नाही का बाहेर एकाला पकडलं?
आपला ते कॅमेरा
कुत्रा बरोबर आहे फोटो.
आणि तो रोज येतो, जाताना मला जाऊ देत
हा हा, बरोबर.
वो उसका सगळे साथी
तो मल्हार ने बानो भी अपना बिल्ली का फोटो निकाला था, आप कुत्ता का भी फोटो निकाल के दे दो.
वाचला असता.
चावेल का?
नाही चावत. आता सुद्धा मी गोलू नावाचा
मी पण बोलते की अरे
लंगड्या मोडल्या कुत्र्याने.
हो.
मला पण
आता उद्यापासून काय करणार तू बाळा? आम्ही थोडी असणार उद्यापासून. काय करणार?
आता येणं बंद झालं.
दोन्ही जन्मांचे तुम्ही आहात.
Thank you so much.
हे नाही ना, इंटरव्ह्यू नाही ना? हो हो, काढूया ना. भुजो भुजो.
तो आठवणीने बरोबर भेटायला आला तुम्हाला.
हो, तेच माधवीचा खास आहे ना तो.
खास. तुम्ही दोघीच ना त्यांना सगळं खायला बिला देता.
आणि हिला पण आवडतं ना, गिरीजाला पण.
आता परत कधी येणार? हा विचार रे, परत कधी येणार?
उद्या.
हा, लगेच.
उद्या सकाळी 7 वाजता कॉल.
दुसरी सिरियल लगेच सुरू.
हो, अरे मला वाटलं सिरियसली तुमचं काही.
बघा किती सुंदर आर्टिस्ट आहेत ते, लगेच तुम्हाला कन्व्हिन्स झालं.
बोललात म्हणजे कसं
सगळे सातच्या कॉल टाइमला रेडी.
अय्यो, हा काय पाया बी पडतो का काय?
अच्छा, तो साष्टांग नमस्कार शिकावं तरुण पिढीने याच्याकडनं.
अरे बापरे.
बघितलं कसं असतं ते?
माणसांपेक्षा प्राण्यांना जास्त.
ही म्हणजे मांजरं ना रोज रात्री अगं मला 1 वाजवतात झोपायला.
अरे काय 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 ये इकडे, ये इकडे, हात खाणार.
माझ्या ना
ये इकडे.
नाही नाही, त्याला ते ना असं आवडतं.
गिरिजा आहे ना अजून?
आपलं देवदत्त नाही येईल.
लास्ट ये प्रियंका, ये ना, बसते ना, ये ना, नाही या या सगळे आ जाओ, या ना सर, असंच लास्ट बोलणार ते गणपती बाप्पा मोरया आणि या, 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 बोलू दे ना, एक रेकॉर्ड.
अरे गणपती बाप्पा मोरया नाही.
ये ना.
महादेव बोलताय.
बरं, महादेव बोलू दे.
परत सांग मंदार, खरंच किती प्रश्न विचारला शेवटचा.
हा तुझ्याकडे.
हा सर, हॅलो.
To my angel. शालिनीला कोणीतरी एंजल म्हणतात, त्यातच मला खूप
पहिल्यांदा म्हणतोय का?
ते बघ शालिनी, तुझे आलेत सगळे.
कोण? माझे दोस्त ते तर वेगळेच आहेत, ते तर माझे वेगळे फॅन आहेत. हा पकड. तर मी हे ओपन करून बघणार आहे. अतिशय गोड मैत्रीण आहे माझी. प्लीज हा टॅटो दाख प्लीज. एवढी मोठी फॅन आहे, तिने परमनंट टॅटो करून घेतला माझ्या नावाचा.
कशाला झूम करा ना तुम्ही पण ना.
कुठे ठेवू मी एवढं प्रेम? नाही राहू दे. वाव, लहान मुलासारखं मी ओपन करते ना.
मोबाईल जाणार.
ओ वाव, किती छान आहे ट्रॉफी.
प्लास्टिक काढू शकतो का?
थांब, काढते. हे धर ग जरा. किती गोड. शालिनी. Thank you so much. हो, किती गोड. प्रिया, सांगेन मी अगदी मनापासून की पहिल्या वर्षापासून ती आत्तापर्यंत, आज शेवटचा दिवस तरी ती आली आहे. ती नेहमी अशी भेटायला येते आणि काही ना काहीतरी गिफ्ट घेऊन येते. आणि मला तिच्यातली एक गोष्ट आवडते याच्यासाठी की ती अनकंडिशनल प्रेम करते, त्याच्या बदल्यात तिची काहीच अपेक्षा नाही. तिचं रिअल पेज मला, तिचं स्वतःचं पर्सनल अकाउंट मला माहीत नव्हतं, सो मी त्याच्यावर तिला मी फॉलो केलं नव्हतं. आणि मला ते खूप दिवसानंतर कळलं की अरे हे रिअल अकाउंट मी फॉलोच नाही केले.
तर मला असं वाटलं की तिला राग आला असेल यार, मी इतकं मनापासून प्रेम करते आणि ताई मला फॉलो नाही करत आहे. पण मी तिला बोलून दाखवले, म्हटलं अगं सॉरी गं डार्लिंग, म्हटलं मला हे माहीत नाही तुझं पर्सनल अकाउंट आहे, मी फक्त पेजला फॉलो करत होते. तर ते म्हणाले ताई तुम्ही नाही फॉलो केलं तरीही मला चालेल, माझं प्रेम हे अनकंडिशनल आहे, त्या बदल्यात तुम्ही मला काही द्यावं, तुम्ही मला फॉलो करावं किंवा तुम्ही माझं कौतुक करावं अशी माझी काहीच अपेक्षा नाही आहे. माझं प्रेम हे अतिशय निखळ प्रेम आहे. मला असं वाटतं की असे फॅन्स खूप रेअर आहेत. I am so lucky की प्रियासारखी मुलगी माझी फॅन आहे आणि ती इतकी मुळात गोड आहे की तिने ह्या कॅरेक्टरवर प्रेम केलं, माधवीवरती प्रेम केलं आणि ते निस्सीम निस्वार्थी केलं. Thank you. खूप मस्त आहे, फार गोड आहे ना बॉक्समध्ये ठेवलं.
फोन तुझा खूप फुलू नाही रे फोन.
Thank you. हे दोघं उभे राहा. मंदार. ते मध्येच आहे. मला अजून मध्ये या सेंटरला. मला दोन्ही बाजूला दोन्ही पाहिजे. 19-20 थोडं इथे, सॉरी, मी पूर्ण घेते. बस कर रे. येस. येस.
आणि आताचा जावई जावई असावा तर असा.
तर असा, सासू असावी तर अशी, आई असावी तर अशी.
क्या बात आहे.
इतका सुंदर होत करू.
कॅन्डिड इतकं सुंदर आले फोटो ना तुमचे.
हा, सर्व
या ना.
सगळं जुळून आणायचं. ती माती खायची छोट्या गोष्टी पूर्ण प्लॅन फ्लॉप व्हायचा. पण तीच गंमत होती.
पहिलं वाक्य येतं.
चल इकडे.
नाही होणार.
या बाजूला या.
शालिनी को छोड़ा नहीं.
कॉफी का स्मेल आ रहा है, बनानी है कॉफी. साडी सोड, साडी सोड, अरे साडी सोड.
जरा मंदारला पाठवून दे.